Hello friends, welcome to my YouTube channel. व्हिडिओचं caption पाहून तुम्हाला समजलंच असेल की आजचा व्हिडिओ कशाबद्दल आहे ते. चला तर आपण मग व्हिडिओला सुरुवात करूयात. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, तुम्हालाही तुमचं होम डेकोरेट कसं करायचं याच्याबद्दल छान छान आयडिया भेटून जातील. आज मी आलेले आहे अमेरिकेतील IKEAमध्ये. IKEAला माझी जाण्याची ही पहिलीच वेळ आहे. सो तुमच्यासोबतही मला एक ही एक्साइटमेंट आहे की कशा प्रकारे आणि मी किती एक्सप्लोअर करेल ते आणि किती छान छान आयडिया मी इथून घेऊन जाईल ते. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, कमी जागेमध्ये ते आपलं घर कसं सेटअप अँड डेकोरेटिव्ह करायचं ह्याचा त्यांनी इथे स्ट्रक्चर बनवून ठेवलेलं असतं आहे, जेणेकरून आपल्यालाही आयडिया येतात की आपण आपलं घर कसं अरेंज करू शकतो किंवा कोणते साईड क कशा प्रकारे यूज करून घेऊ शकतो ते. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता त्यांनी लॅम्प वगैरे लावून ठेवलेले आहेत. ठीक आहे, तसंच किचनचाही सेटअप त्यांनी छान असा करून ठेवलेला आहे. प्रत्येक वस्तू त्यांनी सिस्टमॅटिक जिथल्या तिथे ठेवली आहे. सोबतच त्यांचे प्राईस टॅगही त्यांनी लावलेले आहे ते, प्लस त्याच्यासोबत त्यांचा त्या जे प्रोडक्ट आहे त्याचा कोड असतो तोही त्यावरती लिहिलेला असतो. तुम्हाला जी वस्तू आवडली तर तुम्ही त्यांच्या काउंटरच्या तिथे जाऊन ते कोड त्यांना सांगून आपण ते तिथून वस्तू कलेक्ट करू शकतो. ठिकाणी वॉशिंग मशीन वगैरे कशा प्रकारे अरेंज करायचे तेही त्यांनी तिथे सेटअप दाखवलं आहे. त्यांचे लॅम्प खूप सुंदर सुंदर असे आहेत ते. सोबतच त्यांनी लिव्हिंग रूम कशा प्रकारचे ऑर्गनाईज करायचे तेही दाखवलेलं आहे. IKEAमध्ये तुम्हाला फर्निचर हे चांगल्या क्वालिटीचं आणि रिजनेबल अशा योग्य प्राईजमध्ये भेटून जातं, एवढं काही महागही नसतं. या ठिकाणी त्यांनी विविध प्रकारचे किचनचे सेटअप बनवून ठेवलेले आहेत. त्याच्यासोबत त्यांनी डायनिंग टेबलही खूप छान प्रकारे ऑर्गनाईज करून दाखवलं आहे.
आपल्या भारतामध्ये आता बऱ्याच ठिकाणी IKEA झालेला आहे, पण माझं तर काय IKEAला ज जाणं झालं नव्हतं, कारण आपल्या इकडे पुणे मी मी पुण्याला राहायचे आणि IKEA हे मुंबईला होतं, सो मी काय गेले नाही. तर हा व्हिडिओ पाहून कोणाकोणाला IKEAला जाण्याची इच्छा झाली नक्की सांगा. तुम्हालाही अशा प्रकारचा सेटअप पाहायला आवडेल का? आणि हा व्हिडिओ पाहून कोण कोण IKEAला भेट देणार नक्कीच कमेंटमध्ये कळवा. ठिकाणी लहान मुलांसाठीही टॉयज वगैरे सर्व असते. IKEAमध्ये घरातले छोट्या गोष्टींपासून मोठ्या गोष्टींपर्यंत सर्व प्रकारच्या गोष्टी अवेलेबल असतात. ते ठिकाणी पाहू शकता हे आपण लिंबाचं ज्यूस काढायचं यंत्र इथे आठ डॉलरला भेटते. प्राईजही तशाच आहे ते इथे. हे जे आहे ते नाईफ होल्डर आहे, सोबत आपण त्याच्यात स्पून वगैरे पण ठेवू शकतो. या ठिकाणी तुम्ही बेलन पाहू शकता किती मोठं आहे ते. एवढ्या मोठ्या बेलनने ते चपात्या कशा बनवतात काय माहिती. ठिकाणी भांड्यांचाही त्यांनी सेटअप लावलेला आहे. यांचे बाउल आणि प्लेट्स एवढ्या सुंदर आहेत ना, त्याचे कलर पाहूनच असे आपल्याला लगेच घेऊशी वाटतं.
त्यांनी पूर्ण वॉश बेसिन वगैरे कशा प्रकारे तिथेही सेटअप करायचा, मिरर वगैरे सर्व डेमोसाठी त्यांनी ठेवलेलं आहे. प्लस त्याच्यावरती त्यांनी प्राईस टॅग लावून ठेवलेला आहे. तुम्ही तिथेच पाहून ठरवू शकता की तुम्हाला ती वस्तू घ्यायची आहे की नाही ते. आता हा सर्वांच्या आवडतीचा सेक्शन, फ्लावर्स. या ठिकाणी त्यांनी खूप छान छान फ्लावर पॉट ठेवले आहेत. विविध शेपचे हे आहेत, वेगवेगळ्या कला प्रकारचे आर्टिफिशियल फ्लावर्स आहेत. प्लस येथे ओरिजिनल प्लांट आणि आर्टिफिशियल प्लांट असे प्लांटही आहेत. हे जे प्लांट्स आहेत हे सर्व ओरिजिनल आहे, ते तुम्ही बघू शकता. हे जे ॲलोवेरा हे ओरिजिनल आहे. या ठिकाणी आमची shopping करून झालेले आहेत आणि आता इथे हे सर्व क्रिसमसचं डेकोरेशन त्यांनी कसं करायचं याचा सेटअप दाखवलेला आहे. सो आम्ही तिथे फोटो काढून आणि व्हिडिओ काढून घेतले आहेत. त्यासोबतच त्यांनी त्यांचे जे प्रोडक्ट्स आहे, लायटिंग वगैरे कशा डेकोरेट. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.